आतमध्ये आतमध्ये या. बघा, दत्तात्रय महिला मंडळ पथक आपण
एकदा जोरात टाळ्या झाला पाहिजे त्या महिला मंडळासाठी.
अरे वा. I
त्याची पॅन्ट पॅन्ट काय पण वेड्यासारखा बोलतोय. अरे तुला बाहेर
hello everyone, welcome to your new vlog. तर आज आहे गोविंदा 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 गोविंदा.
गोविंदाची खरी मजा तर गावालाच येते, पण आम्ही आहोत इकडे, त्याच्यामुळे आता काय सेलिब्रेशन वगैरे काय नाही.
गावाला असते.
नैवेद्य वगैरे असं बनवायचं आणि मग देवाला दाखवायचं. आणि सकाळी काय आज <laughs> काय नाही,
सकाळी काय नाही, सकाळपासून आम्ही गोविंदा लावला, ठाण्याचा गोविंदा लावलाय.
हा एवढे सकाळ सकाळी लागले तिकडले गोविंद, म्हणजे चालू झाले पण त्यांचे किती आपण घर बघितले ना लेडीजचे वगैरे बरेच भरपूर.
बरेच बरेच झाले, बरेच गोविंदे येऊन गेले.
हा, आणि आपल्याकडे म्हणजे अलिबागमध्ये आमच्या साईडला संध्याकाळी मस्त हे असे काही मोठ्या मोठ्या हंड्या संध्याकाळी असतात दुपार नंतर.
मग इथे पण संध्याकाळी रात्रीपर्यंत, सकाळपासून तिथे बाबा गर्दी, ते जरा वेगळा कारोबार आहे.
म्हणजे आता एवढं सकाळ सकाळी भरपूर गर्दी असते. सो आज आहे दहीहंडी आणि काल होता श्रीकृष्ण जन्म. तर कालचा व्लॉग काही आम्ही केला नाही कारण माझी तब्येत थोडी डाऊन होती आणि आम्ही आदल्या दिवशी गेलेलो लोणावळ्याला आणि आम्ही तिकडे भरपूर गारटलेलो,
श्रेयान पण गारडलेला भरपूर.
त्याच्यामुळे व्लॉग करून नाही केला. फक्त रात्री पूजन काढला श्रीकृष्णाचं, ते पण काही एवढं काही शूट वगैरे काहीच नाही आम्ही केला. आवाज येतोय ना?
आवाज येतोय मग.
हा. आणि आज दहीहंडी आहे तर आमच्याकडे आज नैवेद्याला मोदक बनवतात, पण मोदक काही मी केले नाही. घाई गडबड कशाला मग, आणि हा खात नाही, एखादा खाल्ला तर मग एवढे मोदक बनवून कोण खाणार, त्याच्यामुळे मोदक काही मी बनवलेच नाही. आता सिंपल जेवण बनवणार आहे, फक्त नैवेद्यासाठी गोड काहीतरी बनवणार.
आणि गोविंदाला आम्ही आज संध्याकाळी बाहेर जाणार आहोत, ते पण पावसावर डिपेंड आहे.
आणि मी हा दोन दिवस इतका पाऊस, काल पण दिवसभर पाऊस, आज पण दिवसभर पाऊस, दही
पाऊस आज एवढा लागलेला एवढा लागलेला आहे. मोसम बडा बेईमान है खरोखर. आज मोसम बहुत बेईमान आहे आणि गोविंदाला आज एकदम गारठवून टाकलेले आहेत.
<laughs> कालपासूनच कृष्ण जन्मापासूनच भरपूर पाऊस आहे. परवा आपण लोणावळ्याला एवढा पाऊस नव्हताच.
ना पाऊस नव्हता एवढा. आणि संध्याकाळी
आणि आमचे आणि आता आमचे डेली ब्लॉग्स येणार आणि आमचं टायमिंग पण चेंज झालेलं आहे. सो आमचे डेली ब्लॉग्स आता आजपासून म्हणजे आम्ही टाकलेले आहेत. सो ते ब्लॉग आमचे कंटिन्यू डेली येणार आहेत आणि रोज दहा अकरा वाजता येतील. आम्ही टायमिंग चेंज केलं, ते पहिलं आम्ही अकराला टाकायचो, सो आता आम्ही ते स्टार्ट केलं आणि डेली ब्लॉगिंग आम्ही करणार आहोत. सो जाऊन नक्की चेकआउट करा आमचे ब्लॉग आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आमच्या ब्लॉगची.
आणि घंटी दाबा, टिंग टिंग.
<laughs> आणि काय गावची मजा काय. आणि आजचा दिवस मला खूप लाईफ टाईम यादगार राहणार आहे. ती तुझ्या पण ना, का विसरलास पण दोन वर्षात काय झाली फक्त आताशी.
का काना आलाय ना आमचा छोटा
<laughs> कारण की दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार
छोटा काना कसा बसलाय. हा
दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेवीस ला दहीहंडी होती.
हा दोन हजार तेवीस ला
आजच्या दिवशी दहीहंडी होती, म्हणजे तारखा मागे पुढे होतात, पण दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीस ला सप्टेंबर मध्ये दहीहंडी होती, सप्टेंबर मध्येच ना.
हा
हा, आणि सात तारखेला दहीहंडी होती आणि आठ तारखेला आमचा काना जाय, त्याच्यामुळे आम्ही मस्त मजा आठवणीतच राहणार आहे हा दिवस.
आठ तारखेला दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी आमचा छोटा काना आला.
सो काय ना, आजची व्लॉग कंटिन्यू बघत राहायचा. आणि काय आम्ही आज घरात दिवसभर मजा करू, बाहेर जाणार आहोत कारण की दहीहंडी ते आमच्या इकडेच एक मोठी दहीहंडी आहे, तर ती आम्ही
दोन दोन आहे, दोन दोन. त्या दिवशी दादूस येऊन गेला तिथे आहे आणि दुसरीकडे एक आहे.
हा ती समजा एवढी नसेल पण तिकडली भरपूर मोठी आहे, जिथे आपण दरवर्षी जायचो पहिली.
हा, तिथली मोठी
आणि तिथे दरवर्षी एकच व्यक्ती येतो, ते तुम्हाला आम्ही पुढे सांगू. <laughs> हा
एकच सेलिब्रिटी असतो, म्हणजे आम्ही दोन वर्ष बघितला तोच सेलिब्रिटी आहे.
दोन वर्ष म्हणजे आपण इथं पाच वर्ष राहिलेलो ना पहिले, त्याच्यामुळे आम्हाला तेव्हा तरी तोच यायचा बा, आपण दोन तीन वर्ष लागोपाठ तोच बघितलेला.
हा हम्म.
म्हणजे दोन वर्ष आम्ही गावी होतो, त्याच्यामुळे आम्हाला माहित नाही इकडलं काय ते. आणि मग गेल्या वर्षी निकेश कामाला होता, छोटा छोटा श्रेय, त्याच्यामुळे आम्ही गेलोच नाही तिकडे हंडी वगैरे बघायला. आणि आज जाणार आहोत, आज साहेब घरात आहे, सुट्टी आहे, तर आज आम्ही ते पण पावसावर डिपेंड आहे जाऊ की नाही. माझा भात करते, भात करते,
नाही जाऊ जाऊ, छत्री छत्री पकडून आम्ही जाऊ, नक्की जाऊ छत्री पकडून. आणि येणार आहे श्रेयस तळपदे, तर त्याला बघायला जाऊया. अरे वा, बाबू कशा करतो फू, कशा करतो. <laughs> आणि जेवणाची तयारी पण चालू आहे आमची. भात झालेला आहे.
अशी भात नाही करपला तुझ्या. हा ह्याच एक काहीतरी वेगळंच चालू आहे.
काय श्रेया लावणार थांब, असं आहे हो.
जेवायला काय नाही आज, भाज्या पण सगळ्या संपल्या. काल आम्ही बाहेर नाही गेलो, आज पण नाही गेलो, दोन दिवस पाऊसच भरपूर आहे. सो मटर होती थोडी आणि मटर बटाटा बनवते.
हा चल चल.
आणि काय निकेश जास्त काही नको आहे, पुरी बनवते आणि गोडमध्ये काहीतरी शेवयांची खीर वगैरे काहीतरी बनवेल. आणि भात आणि दही. आणि दही मला बनवायचा होता, पण म्हणजे पोहे खोबरं वगैरे साखर ते असं बनवतात छान असं, तर त्याच्यासाठी पण खोबरं नाहीये माझ्याकडे, त्याच्यामुळे ते पण कॅन्सल केले. फक्त शेवयांची खीर बनवणार आहे. असं सिंपल जेवण. वा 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 वा, अरे बोल बजरंग बली की जय.
अरे वा, गोविंदा गोविंदा. अरे बाप रे,
अरे वा, अरे हा रॉंग चढली.
हा थांब थांब थांब, मजा आहे बाबा त्यांची.
आणि वरती कोण
अरे वा, गो पडा पडतील ते आता.
पडतील ते, ते खाली तिकट झालेलं आहे. अरे अरे
आ झाला गोविंदा, सोसायटीतला आमचा गोविंदा झाला छोट्या पोरांचा.
ती दीदी पण होती मागाशी छोटी वाली, गेली वाटतं.
गेली ती.
अरे ते देव हे लावतात कपाळाला पोरांसारखा.
हा मा बरोबर आहे.
अरे वा, ए उभे राहा प्रॉपर.
अरे वा वा, अरे वा, I
त्याची पॅन्ट पॅन्ट
गोविंदा.
तो रॉंग चढतोय, तो रॉंग चढतोय. टम्म टम्म फुगल्यात.
टंब टंब फुगल्यात पुऱ्या. मला त्या दिवशी आवडल्या म्हणून आज परत गव्हाच्या कसल्या मैद्याच्या पिठाच्या पुऱ्या
मैदा मैद्याच्याच करतात, पण मी नेहमी गव्हाच्या करते, पण आज ह्याला त्या दिवशीच्या बोलते आवडल्या, मग बोल ठीक आहे चला मैद्याच्या बनवते आज.
मस्त टंब टंब फुगल्यात. कशा वा,
टम्म टम्म छोले पुरी सारख्या. तुला तशा वाटलेल्या ना त्या दिवशी आपण बनवल्या. ही बघ कसली फुगली, कढाई छोटी आणि पुरी झाली मोठी.
कसली हम्म
अरे ही बघ पूर्ण कढाई भोवतालीच पूर्ण हे झाली.
कढईमध्ये जागा पण नाही राहिली ती पुरी फुगायला, एवढी मोठी पुरी. छोले भटुरे.
छोले नाही आज मटर. जा आंघोळ करून घे पटकन साहेबांची.
पाणी गरम करत ठेवला, त्याची आंघोळ करतो पहिले आणि मग जेवतो आणि मग गोविंदा गोविंदा.
नैवेद्य. खिरीचा प्लॅन कॅन्सल झाला, म्हणजे श्रीखंड आणि श्रीखंडपुरी बनवूयात.
ते खीर बनवायला परत टाइम होणार.
म्हणून मटरची भाजी, बटाट्याची आमटी, दही, इथे काय पापड, भात आणि काय श्रीखंड आणि पुरी. आता नैवेद्य दाखवते. आणि आमचा देवारा बघा, छोटासा कृष्ण बाप्पा. काल कृष्ण बाप्पाची आंघोळ कोणी केली?
श्रियान, काल बाप्पा बाप्पाची आंघोळ कोणी केली?
काल बाप्पाची आंघोळ केली कोणी केली? थांबा, बाप्पाची नैवेद्य दाखवायचा.
बाप्पाची आंघोळ कोणी केली?
थांब, बाप्पाचा नैवेद्य, बाप्पा मला मम्माला बाप्पा करू दे.
श्रियान
हा बाप्पाच्या, आपल्या छोट्याशा कृष्ण बाप्पाची आंघोळ कोणी केली?
आंघोळ कोणी केली आंघोळ? हा बाईक असू दे, काल बाप्पाची आंघोळ कोणी केली?
किती मस्त मस्त आंघोळ केली. नाच नाच मग नाच, गाणी लागलं तर नाच.
नाच मग तू चल. हा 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 अभ्यास दाखवला, दाखवला अभ्यास. हा हा हे पण दाखवला. हा खतरनाक खतरनाक पाऊस.
बाबा
गोविंद्याला कसा जायचा प्रश्न पडला आता.
प्रश्न पडला म्हणजे श्रियांना आम्ही जबरदस्ती झोपवलाय. जेवण झालं, माझी भांडी झाली, कपडे झाले आणि श्रियांना जेमतेम झोपवलाय. बुवाई आपण फिरायला जाऊ करून तो झोपतच नव्हता आणि म्हटलं जाऊयात. उठून जस्ट आम्हाला पण झोप आली, पण उठून बघतो ह्याला जायचं होतं खाली बघायला, जरा राऊंड मारायला की काय हालचाल आहे म्हणून. आणि हा असा पाऊस
हालचाल खतरनाकच आहे, डेंजर पाऊस आहे.
बघ ना किती जोरात पडतोय.
जाऊ दे, तोपर्यंत मी गाडी धुवून येतो.
गाडी धुवायला ही अधिरा खाली लागलेली आहे.
आईच्या गावात आता गेली होती ती.
आणि कुठे आणि पाऊस पडायला लागला की निकेशचं एक काम काय असतं माहिती आहे, गावाला गेल्यावर तेच असतं गाडी धुवायचं. आता इथं पण तेच चालू आहे. आणि दुपार झाले, मस्त तीन वाजलेत. आता बहुतेक मग अशा पावसामध्ये मला पण झोप येणार आहे. तू गाडी धुवायला जा, मी झोपते. Good morning Shri, good morning. आमची मॉर्निंग झाली आणि पहिल्यांदा श्री आज दुपारी झोपेतनं लवकर उठलाय. साडेचार वाजलेत. ले ले आ ए हे बावळटगिरी नाही बोलायची श्रेया ना, काहीतरीच नीट बोल. काही पण वेड्यासारखा बोलतोय. What's your name? What's your mother name? Mother name जाऊ दे. What's your father name? सगळं शियान येड्या पोरगा.
ओके चल
चला आपण जायचं घुमी घुमी, पाऊस नाही गेला अजून.
फिरायला जाऊया ना, फिरायला जाऊया ना.
चला चला चला, हा आबीला घेऊन जाऊयात.
हा अम्ब्रेला, अम्ब्रेला घेऊन जाऊया, पाऊस पडतोय. चल.
चला या.
रिमोटची वाट लावशील ना तू.
कोण श्रियान? श्रियान कोण? कोण?
येडा पोरगा कानाला लावून शाईन शाईन करतोय.
बाबू. हा बाबू. हा राहू दे. पाऊस कधी जाईल, पाऊस कधी जाईल, पाऊस गेला आणि आता बोलते मला कंटाळा आलाय जायला. पण गोविंदा तर बघायचंच आहे.
चल हा बघायचा आहे, पण काय असं चिप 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 सगळं घाण झाली असेल म्हणून नको.
चिप चिप ते थोडे आपल्या चिखलात जायचं आहे. चल पटकन गाडीवर जायचं आहे.
आणि काकी चालले आंबेला, आंबेला
आंबेला कुठे? आंबेला आंबेला हा आंबेला आंबेला घेऊन जाऊया ना आपण गोविंदा बघायला.
जायच्या आपण जायच्या. फॅन बंद गार वाटते, थंडी थंडी लागते.
फॅन बंद केला, आता आपल्याला जायचं आहे.
चल जाऊ चल मग.
हा चल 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 चल. पावसाने सुरुवात केली. हा एवढा जोरात पाऊस आहे.
जस्ट आम्ही टायमामध्ये पोहोचलोय आणि मस्त सुरुवात पण आत्ताच झाली आहे. गणपतीचं गाणे पण लागलेलं आहे जस्ट सुरुवातीला आणि पाऊस मेघराजाने सुरुवात केली. <laughs>
जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती करतो, गेट समोर येताना आतमध्ये कृपया आपण सहकार्य करा. तुम्ही तिथून थोडे बाजूला, तिथून येण्याकरता जागा द्या प्रत्येकाला. गेट समोर आहेत आमचे स्वयंसेवक, तुम्हाला तिथे बाजूला करतील, लक्ष द्या.
दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ, श्रेयन दीदी बघ, ए दीदी बघ, दीदी चढली बघ, दीदी बघ.
गेट समोर जे अगदी प्रेक्षक आहेत त्यांनी बाजूला कृपया यावा. हा प्रेक्षक आतमध्ये या, उभे राहायला चालेल. आतमध्ये आतमध्ये या. बघा दत्तात्रय महिला मंडळ पथक आपण बघतोय.
एकदा जोरात टाळ्या झाला पाहिजे त्या महिला मंडळासाठी. कमॉन, एकदा जोरात टाळ्या झाला पाहिजे सगळ्यांनी. एकदा हे
हुर्रे.
काय परिस्थिती, पावसाने नको केलं. गोविंदा गोविंदा बाबा अक्षरशः कंटाळा आला. पाऊस ये जा ये जा, छत्री उघड उघड बंद उघड बंद करूनच कंटाळा आला.
भिजलो भिजलो कंटाळा.
आणि एवढा जोरात पाऊस हा बघा इकडे मॉप मारायला लागलेला आहे. आणि श्रेयस तळपदी काय आलाच नाही.
सांगितलं असतो.
श्रेयस तळपदी येणार होता, तो काय आलाच नाही. अजून त्याला टाइम आहे. आम्ही गेलो होतो पावणे सहाला आणि वाजले आठ, सव्वा सव्वा दोन तास झाले. आणि हा कंटाळा, ह्याला भूक लागली, झोप यायला लागली, मग काय करू, कॅन्सल केला. एवढ्या पावसामध्ये एका ठिकाणी उभा राहून राहून माझा पण कंबरटा ठार गेला. आणि मग काय आलो आम्ही शेवटी, बरोबर ना?
आणि आम्ही दोघं एवढ्या पावसात, अरे तुझ्या बाहेर लोक पूर्ण आम्ही करू की आमचा एरिया एवढा एवढा एरिया क्लीन कारण श्रिया इथे धावत असतो.
एवढा एरिया आम्ही करून ठेवला, इथे धावायला यायला लागतो त्याला, त्याच्यामुळे आम्ही हा क्लीन करतोय.
सगळा क्लीन करतो.
काय श्रियान, बरोबर ना? जाऊया आता, जाऊया?
नाही बाबा नो नो.
नको ना? नाही जात आता आम्ही, आता जेवतो आम्ही, बघू जर नकोच.
आम्ही हा इतका एवढा जोर जोरात पाऊस असताना आम्ही दोघं कधीच कुठे नाही गेलो, कधीच. आणि एवढीच्या पोराला घेऊन निकेशला वेळ लागलेला की नाही आपण थांबूच या थांबूच या.
आणि
तसं पण श्रेष्ठबद्दल आपण नेहमी बघतो टीव्ही मध्ये आणि आपण लाईव्ह बघितलेलं याच्या आधी त्याला दोन तीन वेळा.
आता आम्ही त्याच्यासाठी का गेलो, कारण त्याने डायलॉग मारला असता ना, पब्लिकने त्याला फोर्स केलाच असता, झुकेगा नाही साला.
पुष्पा पब्लिक मजा काय माहितीये का, पाऊस आला की काही काही दिसत नाही, फक्त छत्री छत्री उघडली की पाऊस आला की म्हणजे कंटिन्यू पाऊस आला, एक एक दोन दोन मिनिटं पाऊस थांबला की पुन्हा यायचा, आणि छत्री उघडली की सगळ्या छत्र्या छत्र्या, काहीच समोर दिसत नव्हतं आम्हाला. सो असू दे, आता आम्हाला जेवणाची तयारी.
तर काय झुकेगा डायलॉग आपल्याला काय बघायला भेटला नाही, ऐकायला भेटला नाही, मग आलो त्याच्यासाठी थांबलो होतो. सो ठीक आहे.
काहीतरी बोलतोय बोलतोय. हा बोल श्री, काय डिश बंद आहे आपली.
काय श्रियान, काय डिश बंद आहे आपली, लिफ्ट बंद आहे. अभेश रावजी हा तो दाखवतो परत.
हा आपण दाखव, आमचा आहे.
हा अभेश बघितलात ना आमच्या? ओ हो असे असे. हा बाईक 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 बघ आमची, पुष्पाची बाईक.
अजून काय दाखवतोस?
अजून काय? हा पुष्पा पुष्पा, ओके ओके ठीक आहे.
पुष्पा.
मग आता काय?
चलो आता जेवणाला लागतो. आमचं जेवण आहे दुपारचं, फक्त श्रियांना बनवायचं आहे. कंटाळा उभं राहून असे पाय दुखायला लागले, त्यातून मध्ये मधून आम्ही खायला पण गेलेलो,
आणि त्याच्यामध्ये छत्र्या इकडून तिकडून इकडून तिकडून पाणी.
सगळं भिजलो, डोकं पूर्ण भिजले, कपडे तर पूर्ण भिजले. सो आता जेवण करते, त्याला भूक लागली.